nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
राज्यात खळबळ उडवून देणाऱ्या कल्याण येथील बालिकेच्या अपहरण, अत्याचार, हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी विशाल गवळी याला पोलिसांनी बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव येथून नाट्यमयरित्या अटक केली. यानंतर या नराधमाची शेगाव येथे वैद्यकीय तपासणी करण्यात आल्यावर पोलीस त्याला घेऊन तातडीने कल्याण मुंबईकडे रवाना झाले. पोलीस विभागाच्या वरिष्ठ सूत्रांनी ही माहिती दिली. बँक कर्मचारी असलेल्या आरोपीच्या पत्नीला कल्याण पोलिसांनी ताब्यात घेतले. तिची कसून चौकशी केल्यावर तिने विशाल गवळी हा शेगाव जिल्हा बुलढाणा येथे गेल्याचं सांगितले. यानंतर कल्याण पोलिसांनी याची माहिती बुलढाणा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे आणि शेगाव पोलिसांना दिली होती. यावरून शेगाव पोलीस तात्काळ सक्रिय झाले. गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या आरोपी विशाल याने पोलिसांची दिशाभूल करण्यासाठी आपला चेहरा मोहरा बदलण्याचे ठरवले. त्यासाठी त्याने संत गजानन महाराज संस्थान परिसरातील एक केशकर्तनालय हेअर सलून गाठले. मात्र त्याच्या पाळतीवर असलेले शेगाव पोलीस त्याच्यापेक्षा चाणाक्ष निघाले. त्याच्या पाळतीवर असलेल्या पोलिसांनी त्याला सलूनमध्ये गाठले. उपलब्ध सीसीटीव्ही फुटेजमध्ये अगोदर एक वाहतूक पोलीस दुकानात गेल्यावर लगेच साध्या वेशातील पोलीस घुसले आणि त्यांनी आरोपी विशाल याच्या मुसक्या आवळल्याचं दिसून येते. पोलीस अधीक्षक विश्व पानसरे, अपर पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली शेगाव शहर पोलीस ठाण्याचे ठाणेदार नितीन पाटील, त्यांचे सहकारी गजानन सोनटक्के, गजानन वाघमारे, गणेश वाकेकर, शांताराम खाळपे, राहुल पांडे, जितेंद्र झाडुकार, प्रकाश गवंदे, ज्ञानेश्वर राठोड यांनी ही कामगिरी बजावली. त्याला ताब्यात घेतल्यावर पोलिसांनी त्याची चौकशी केली. काल बुधवारी पंचवीस डिसेंबर रोजी रात्री आरोपी गवळी याला अकरा वाजताच्या सुमारास शेगाव येथील सईबाई मोटे शासकीय उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आले. कडक पोलीस बंदोबस्तात त्याची तिथे वैद्यकीय तपासणी करण्यात आली. यानंतर मध्यरात्री कल्याण मुंबई पोलीस पथक गवळी याला घेऊन सोबत घेऊन कल्याणकडे रवाना झाले.
नमूद घटनेमध्ये माननीय पोलीस अधीक्षक सो विश्व पानसरे सर यांच्याकडून माहिती मिळाली. तसेच आमचे अप्पर पोलीस अधीक्षक खामगाव श्री अशोक थोरात सर, उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्याकडूनही माहिती मिळाली. त्या सर्व माहितीच्या आधार आधारे आम्ही स्वतः पोलीस स्टेशनचे अधिकारी व गुन्हे प्रकटीकरण पथकाचे कर्मचारी यांच्यासह शेगाव शहराच्या मार्केटमध्ये परिसरात शोध घेतला. शोध घेतला असता तर आम्हाला तो दु- दुरून दिसून आला, मिळून आला, परंतु त्याला एकदम न पकडता आम्ही थोडासा सापळा लावला. दोन दोन कर्मचारी मिळून चारी बाजूला सापळा लावला आणि मग त्याला ताब्यात घेतलेले आहे. त्यावरती गुन्हा दाखल असून अ, त्याला नुकतीच गुन्हे शाखेची ठाणे गुन्हे शाखेची टीम पोहोच पोहोचते पोलीस स्टेशनला. ती पोहोचताच त्याला त्यांच्या ताब्यात देण्याची तजवीज ठेवलेली आहे. तर माननीय एस पी सर यांना एस पी सरांना माहिती देण्यात आलेली आहे आणि या अ, मला असं वाटतं सरांनी ती माहितीवरती ठाणे सी पी यांनाही दिलेली आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.